आपल्याला रोज जेवणाच्या ताटामध्ये लोणचं हवंच असते. आता छान हिरव्या मिरच्या मिळत आहेत बाजारामध्ये. आज आपण चटपटीत असं हिरव्या मिरच्याचं लोणचं बनवणार आहोत. ही पद्धत नेहमी आपण लोणचं बनवतो त्यापेक्षा थोडी वेगळी आहे. हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण चटपटीत चविष्ट असं हिरव्या मिरच्याचं लोणचं कसं बनवायचं ते बघतोय. आणि हे मुख्य म्हणजे लोणचं वर्षभर टिकते, अजिबात खराब होत नाही. इथं किलोभर हिरवी मिरची आहे, तिखटवाली मिरची वापरत आहोत आम्ही. त्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत, त्याची डेटसुद्धा काढून घेतलेले आहेत. एका मिरचीचे दोन भाग केलेले आहेत, असं मधून कापून घ्यायचं आहे. तुम्ही याचे छोटे छोटे तुकडेसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता एक मोठा गंज घेतलेला आहे, त्यामध्ये चिरलेल्या मिरच्या आणि एक वाटीभर साखर टाकायची आहे. आणि आम्ही रात्रभर असंच साईडला ठेवणार आहोत. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 1-2 ताससुद्धा ठेवू शकता. यामुळे काय होईल, साखरेचं जे पाणी आहे ते मिरच्यामध्ये मुरलं जाईल, मिरच्यांचा तिखटपणासुद्धा कमी होतो आणि मिरच्या छान चवीला लागतात. रात्रभर तसंच ठेवलं, दुसऱ्या दिवशी आपण लोणचं बनवत आहोत. वाटीभर मोहरी घेतलेली आहे, अर्धा वाटी जिरा आहे आणि 2 चमचे धने जिरे पावडर आहे. तुम्ही धनेसुद्धा वापरू शकता. मिरच्याला छान असं पाणी सुटलेलं होतं साखरेचं, त्यामध्ये हळद तयार केलेली पावडर टाकायची आहे, मोहरी, जिरा आणि धन्याची. अर्धा वाटी मीठ आहे. एक वेळेस मिक्स करून घेणार आहोत छान हाताने किंवा चमचने सुद्धा मिक्स करता येते. आणि तेलाची आपण छान फोडणी करणार आहोत. त्यामध्ये फक्त जिरं टाकायचं आहे, बाकी काही टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लसूणसुद्धा टाकू शकता, पण आम्ही फक्त गरम तेल आणि जिरंच टाकलेलं आहे. साखरेचं पाणी सुटल्यामुळे हा मसाला खूप छान बनतो, एकदम ओलसर राहते आणि जसं जसं लोणचं मुरेल तसं तशी त्याची चव वाढली जाते, खूप छान होते. तुम्ही बघू शकता दिसायलाच किती छान दिसत आहे, चवीला तर त्यापेक्षाही छान लागते. हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण तेलाचा तडका देऊ. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही लिंबाच्या फोडीसुद्धा करून टाकू शकता, अजून छान चव लागेल. आता एक वेळेस चम्मचने मिक्स करायचं आहे. गरम तेल आपण टाकलेलं आहे, थोडंसं थंड झाल्यानंतर एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तुम्ही हे लोणचं थोडे दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. बाहेर ठेवलं तर कदाचित खराब होऊ शकते, फ्रीजमध्ये जास्त दिवस टिकते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चवीला तर खरंच खूप छान लागते. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.